पर्यटन नगरी लोणावळा शहरामध्ये आज शनिवारी सकाळी एक भीषण असा कार अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये गोव्याहून आलेल्या दोन युवकांचा करुण असा अंत झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोणावळा शहरातून सहारा सिटी आंबेवाली या ठिकाणी जाणारा जो मार्ग आहे, या मार्गावरती लायन्स पॉईंट टायगर पॉईंटच्या पुढे असलेला जो शिवलिंग पॉईंट आहे, या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. हे दोन्हीही तरुण आपल्या स्विफ्ट या गाडीतून भरधाव वेगाने लोणावळा शहराकडे येत असताना समोरनं येणारा जो काही डंपर आहे, त्या डंपरवरती ते समोरासमोर आदळले. ही जी धडक होती ती एवढी जोरात होती की या त्यांच्या कारचा दर्शनी भागाचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे आणि ह्या दोघांचाही जागीच मृत्यू झालेला आहे. दर्शन सुतार आणि मयूर वेंगुर्लेकर, राहणार म्हापसा गोवा, असे ह्या युवकांचं नाव आहे. हे दोन्हीही युवक आपल्या काही मित्रांसोबत सहारा सिटी आंबेवाली इथे होणारा एक इव्हेंट अटेंड करण्यासाठी आले होते. मात्र दुर्दैवाने त्यांच्यावरती काळाने घाला घातला आहे.
आज सकाळी दिनांक 6 डिसेंबर रोजी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान एक स्विफ्ट कार व आयशर टेम्पो यांच्यामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे. आयशर टेम्पो हा लोडेड होता आणि हा खालनं वर जात होता, चढ चढत होता आणि वरनं नॅचरली स्पीडमध्ये असलेली स्विफ्ट कार त्या टेम्पोवर येऊन आदळल्यामुळे अपघात झालेला आहे. त्यामध्ये दोन लोक मयत झालेले आहेत. मयत जे आहेत ते गाडी चालवतात ते दर्शन शंकर सुतार, वय वर्ष 21, आणि दुसरे जे होते त्यांच्यासोबत बसलेले मयूर पुंडलिक वेंगुर्लेकर, वय वर्ष 24, राहणार म्हापसा, गोवा.
हा जो अपघात आहे हा केवळ तरुणाईचा जोश आणि वेगावरील त्यांचं असलेलं अनियंत्रितपणा याच्यामुळे झाल्याचं प्रथमदर्शनी समोर येत आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस या संदर्भामध्ये त्यांचा पुढील तपास करत आहे. डिजिटल प्रभातसाठी विशाल पाडाळे, लोणावळा.